लोकसभेच कामकाज सुरू होताच नवनिर्वाचित खासदार काँग्रेसच्या प्रियांका गांधी वड्रा आणि रवींद्र चव्हाण यांनी लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. नुकत्याच झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीत ते प्रियांका गांधी वड्रा वायनाडमधून आणि नांदेड मतदारसंघातून रवींद्र चव्हाण निवडून आले आहेत.
मैं प्रियंका गांधी वाड्रा, जो लोकसभा की सदस्य निर्वाचित हुई हूँ, सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी।
मी रवींद्र वसंतराव चव्हाण लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधिद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
त्याचप्रमाणे गदारोळातच वक्फ सुधारणा विधेयक 2024 वरील संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्यासाठी आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. वक्फ विधेयकाशी संबंधित संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी हा प्रस्ताव मांडला.